हाय गाईस, तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. हे बघा, राधाकृष्णाला चंदनाचा कार्यक्रम चालू आहे. चंदन लावण्याचा चालू आहे त्यांना. बघा कसा चंदन लावतोय आणि इथं कलश सजवतोय. हे बघा, राधाकृष्णा, लड्डू गोपाल, सगळे सगळ्यांना चंदन लावलं आहे. इथं थोडं पाणी टाकतं आता. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत केशनाशाय गोविंदाय नमो नमः. इथं बघा कलश कसा सजवतोय. हळद, कुंकू, चंदन हा सजवते बघा कलश. आता हार घालायचं चालू आहे. आता गजरा, गजरा पडतच होता सारखा, राहतच नव्हता. बघा किती छान सजवलंय. लड्डू गोपाल बघा. तो गजरा राहतच नव्हता, सारखा पडतच होता. शेवटी राहिला गजरा. आज त्यांचा संगीतचा कार्यक्रम होता राधाकृष्णाचा. बघा सारखा पडतोच गजरा. हे चंदन आणि आहे फुलं.
Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Radhe Radhe.